नमस्कार. हां हां, कुठून बोलत आहे?
हा, नमस्ते. रहिमतपूर.
हां.
रहिमतपूर.
हां, कुठे आलं हे?
कोरेगाव तालुका.
कोरेगाव म्हणजे सातारा?
हा.
हां, सातारामधून बोलत आहे. ओके.
मुक्काम पोस्ट रहिमतपूर, तालुका कोरेगाव, जिल्हा सातारा.
सातारा सातारा, हां, सातारामधून बोलत आहे. बरं, आता कोण आहे लग्नाचं?
मी स्वतः आहे.
स्वतःच आहात. बरं, आणि काम काय करता?
माझं दुकान आहे जनरल स्टोअर.
हां.
जनरल स्टोअरचं दुकान आहे, जनरल स्टोअर.
बरोबर बरोबर. आणि उत्पन्न किती आहे?
मासिक माझं 25,000 आहे, 25 ते 30,000 आहे.
25-30 हजार होतं म्हणजे सगळं किराणा ठेवलं आहे का?
हा, किराणा म्हणजे जनरल स्टोअर, ते आपलं शालेय मुलांचं शाळे वह्या पुस्तक वगैरे असं.
हां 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 हां, बरं बरं बरोबर. स्टेशनरी पण ठेवलं आहे, बरं. हां.
हा, स्टेशनरी हा.
Okay okay okay. आणि तुम्ही मूळ साताऱ्याचेच?
सातारामध्ये सातारपासून जवळ गाव आहे रहिमतपूर.
हां, नाही, तुम्ही आता जे ॲड्रेस सांगितला तिथलेच ना ते?
हा, म्हणजे रहिमतपूरच मग.
बरं बरं बरं. आणि शिक्षण काय आलं आहे?
12वी शिक्षण झालंय.
12वी शिक्षण झालं आहे. आणि बरं, हे जात कुठली?
सोनार, लाड सोनार.
सोनार, अरे वा, हां हां हां. आणि तुम्हाला कोणत्या जातीची पाहिजे?
मला आपलं काशीतलं जर स्थळ भेटलं तर बरंच होईल.
हां.
आणि मग जर समजा नाही भेटलं तर मग इंटरकास्टमधलं चालेल.
इंटरकास्ट पण चालेल, बरं. आणि शारीरिकदृष्ट्या ओके आहात ना?
हा. हा, मी शारीरिकदृष्ट्या पायाने हॅंडीकॅप आहे, पण कुणावर डिपेंड नाही, स्वतःची कामं स्वतः वगैरे करू शकतो, चालू शकतो, फिरू शकतो.
बरं बरं. म्हणजे किती टक्के पाय आहे?
पायाने तरी आता काय सांगायचं, टक्के 70-80% तरी आहे.
किती? 70-80% ओके आहे की
हा. हा.
चालू शकता?
हा, मी चालू शकतो ना.
बरं बरं, ठीक आहे ठीक आहे. आणि चालेल. आणि बरं, 1900 कितीमधले आहात?
1/1/1971.
1/1/1971, बरं. ठीक आहे. शिक्षण काय झालं आहे?
12वी शिक्षण झालंय.
12वी.
हा.
चालेल. आणि ओके ओके. तुम्हाला मुलगी कुठली पाहिजे?
मुलगी म्हणजे मला मुलगी कशी पाहिजे माहिती का, की स्वयंपाकामध्ये मुलगी चांगली असावी, स्वयंपाकामध्ये एक्सपर्ट असावी, किंवा शिक्षणामध्ये थोडंफार कमी जास्त असेल तरी चालेल, किंवा आणि जर समजा एखादा अपत्यामध्ये जर एखादी अपत्यामध्ये जर मुलगी असेल तरी चालेल.
हं. हं, हं, बरं. आता घरी कोण कोण असता तुम्ही?
आता घरी म्हणजे माझे आई वडील वगैरे नाही आहेत. आई वडील एक्सपायर झालेत.
हां.
भाऊ होता, भाऊ पण एक्सपायर झालाय. माझ्या वहिनी आहेत.
हां. दादा वहिनी आहेत.
माझ्या दोन पुतण्या आहेत, दोन पुतण्यांचे लग्न वगैरे झालेले आहेत.
बरं. आणि घर कसं आहे?
घर मेन रोडला घर आहे. घर वगैरे सगळं आहे घरामध्ये.
हं, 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 हं.
डबल डबल माडीचं घर वगैरे आहे.
हो, हो, हो. ठीक आहे, चालेल. आणि चालेल. तुम्हाला काय बक्षीस वगैरे लावायचं आहे का कुणाला?
हा.
बक्षीस लावायचं आहे का? नाही, नाही ना?
म्हणजे मला काही
नाही, असू दे, नको, काही गरज नाही. तुम्हाला कॉल भरपूर येतील, काही टेन्शन नाही.
नाही, म्हणजे मला समजलं नाही.
नाही, नाही, म्हणजे जो कोण जमेल त्याला बक्षीस लावणार आहात का? नाही ना?
हॅलो.
हॅलो. नाही, सोडून द्या ते, सोडून द्या, असू देत. तुम्हाला कॉल भरपूर येणार साहेब. बक्षीस नाही लावला तरी कॉल येणार.
काय लावणार का तुम्ही म्हणला, मला सांगा की.
नाही, म्हणजे कोणी समजा जमवलं बाय चान्स कुठे, हां, तर तुम्ही त्यांना बक्षीस काही देणार आहात का?
हा. म्हणजे हा, आता तसं बघू ना. हा, बक्षीस आहे, बक्षीस म्हणजे हा देऊया ना, तसं काही नाही.
ठीक ठीक आहे, ठीक आहे. हां, ठीक आहे, ठीक आहे. पण ऐका, मध्यस्थ कोण फसवे मध्यस्थ असतील तर त्यांना भीक घालू नका हां.
हा.
ते फ्रॉड पण असतात लोकं.
हा, नाही नाही नाही, तसं नाही.
हां, काळजी करा.
आम्ही तुमच्याकडे बघून आम्ही हे सगळं सिलेक्शन तुमच्या तुम्ही लेखक आहात ना, त्या हिशोबावर आम्ही तुमच्याकडं डेव्हलपमेंट केलेलं आहे.
हां, नाही. बरोबर. बरं, नाही, तुम्हाला कॉल येतील, भरपूर कॉल येतील. हॅंडीकॅप खूप खूप लोकं आहेत, प्रचंड लोकं असतात.
हा. हा.
त्यांना त्यांना मी जास्तीत जास्त हॅंडीकॅप लोकांना मी शेअर करतो आणि तुम्हाला भरपूर भरपूर कॉल येतील.
हा. हा.
हां, टेन्शन घेऊ नका.
हा आणि हा, चालतंय चालतंय, चालेल.
हां हां, बरं, आता ठीक आहे, चालेल. ओके, तुमचा नंबर सांगा.
माझा कुठला नंबर सांगू तुम्हाला?
कुठलाही सांगा नंबर, जो तुम्हाला लागला पाहिजे, म्हणजे कसं नेटवर्क पाहिजे त्याला.
म्हणजे आता फोन चालू आहे का नाही, हाच नंबर आहे मग.
जरा सांगा तुमच्या तोंडून जरा. कुठलाही सांगा, असं काय नाही, कुठलाही सांगा.
नंबर तुला व्हॉट्सअपला टाकला नंबर काय?
थांबा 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 थांबा, असू दे, थांबा. 75,
हां, बरोबर आहे.
चेक करा, 7558
हां.
23 72
हां, 8 1.
75
81. हां.
Right right.
हां, ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे, चालेल. मी हा नोट करतो. हां.
हां हां.
दुसरा पण.
हां, ठीक आहे.